इथं वर जा.
थांब की जरा.
बरोबर आलो बघा.
हात पुढं करा. बघा जाय किती पाणी पेलते या.
काय प्यायला लागले?
पाणी लय होते. आगळगाव, आगळगाव.
कसलं पाणी प्यायले बघा महाराज.
हे दारू.
पाणी जरा जास्त होता, जरा गरम झाला तो, कारण गरम.
कशाला राहू दे. नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. मी सर्पमित्र विजय पाटील, राहणार कुची, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली. माझी एक विनंती आहे, मी थोडाच बोलायचंच ठरवलंय. रात्री 11च्या 11:30च्या आसपास मी कॉलवर गेलेलो होतो. एक कोबरा घरी आलेला होता, तो रेस्क्यू केला मी. मला असं निदर्शनात आलेलं आहे की लोक कॉल करतात की साप घरात आल्यानंतर त्याला थोडा जखमी करतात, त्याला दगड हाणणं किंवा आणि काही गोष्टी त्या सापाला करणं प्रक्रिया हे चुकीचं आहे मित्रांनो. जरी साप घरात आला तर त्याच्यावर लक्ष ठेवायचं आणि सर्पमित्राला कॉल करायचा, कारण पर्यावरणात पहिलीच सापांची संख्या कमी होत चाललेली आहे. तो विषारी साप असो किंवा बिनविषारी साप असो, आणि कुणी त्याला दगड मारायचा नाही. आधी त्याला आपण दगड मारला, खवळला तर नाग असेल तर तिथंच तो फणा काढून थांबतोय. आणि आज टेम्परेचर वाढलेलं आहे, उन्हाळा चालू झालेला आहे, साप येतात, पाणी नाही आज पर्यावरणात, सापांनाही जगणं मुश्किल झालेलं आहे. आणि काही दिवसात माणसांचं पण जगणं मुश्किल होईल, माणसांचं सुद्धा जगणं मुश्किल होईल. सापांनी कुठं राहायचं? सापांना आज जंगल तोडले आपण, पावसाळाचा उन्हाळा झालेला आहे आणि उन्हाळ्याचा पावसाळा होऊन बसलेला आहे. निसर्गानं कोप केलेला आहे माणसांच्यावर, त्याला कारणच हे आहे. आज जरी सापांना आपण दगड मारला आणि मित्रांनो जरी आपण जखमी केलं तर ते माझ्या मते चुकीचं आहे. आणि माझी नम्र विनंती आहे की साप बघितल्यानंतर लक्ष ठेवा तुम्ही, त्याला दगड मार आणि काय प्रकार कर आणि नंतर सर्पमित्रांना किंवा सर्परक्षकाला फोन करणं हे चुकीचं आहे माझ्या मते. आणि माझी नम्र विनंती आहे की असं प्लीज कुणी करू नका. साप दिसला, पर्यावरणात आज सापाची गरज आहे, मी सांगतोय आणि तुम्हालाही माहीत आहे. झाडं कमी झालेले आहेत, उन्हाळा वाढलेला आहे, पावसाचं प्रमाण कमी झालेलं आहे. पहिलाच माझा सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ आणि हा जत तालुका जो आहे तो दुष्काळी आहे. कसं तर आत्ता म्हैसाळचं पाणी आल्यामुळं कुठं तर आम्हाला प्यायला तर पाणी आहे, मग सापांना कुठं पाणी मिळणार? डोंगर दऱ्यातून सापं येते, जिकडं पाणी असेल, लोकवस्ती असेल तिथं येतात, किंवा घराशेजारला जरी आपण न्हाणीचं पाणी सोडतोय तिथं येतात, कारण तिथे मेंढक्या राहिलेल्या असतात. सापं आपल्या जवळ येतात. पहिलं वड्या वड्यानी पाणी असायचं पर्यावरणात, आता हा वडा माझ्या गावचाच आहे, फुल्ल पाणी असायचं. अक्षरशः 4 महिने झालं इकडे 4 महिने, 4 ते 5 वर्ष झालं मित्रांनो, या वड्याला पाणी नाही आहे, पाऊस पडलेला नाही आहे, गावचा तलाव भरलेला नाही, सापांनी कुठं जायचं? त्यामुळे पहिलीच संख्या व्हायला आणि माणसातनं सापांच्यावर प्रेम केलं पाहिजे आणि साप वाचवला पाहिजे. आणि मी थोड्याच वेळात हा जखमी केलेला कोबरा चांगला केलेला आहे आणि म्हणूनच मला बोलावं वाटलं. तो आता पर्यावरणात जाण्याच्या लायकीचा झालेला आहे, तो मी तुम्हाला दाखवतो. आणि प्लीज कोणी सापांना दगड मारू नका, ही माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. पोपट बाजूला आणि तिकडे जा स्वरूपानंद. साप हा पर्यावरणाचा हिस्सा आहे, तो जवळून दाखव, स्वरूप जवळ येऊन क्लोजअप घे, जवळ येऊन. आणि मित्रांनो, पर्यावरणात आज सापांची गरज आहे. मित्रांनो, नाग हा भारतीय नाग आहे, याला भारतीय नाग म्हणतात. हा जास्तीत जास्त 7 फुटापर्यंत लांबीचा होऊ शकतो. याच्यात न्यूरोटॉक्सिक विष आहे आणि न्यूरोटॉक्सिक विष असल्यामुळं याची जरी बाईट झाली तर सरकारी दवाखान्याशिवाय कोणताही पर्याय नाही. आणि आज पर्यावरणात खरोखर नागांची संख्या कमी होत चाललेली आहे. आणि प्लीज माझी नम्र विनंती आहे की असे साप पर्यावरणात राहिले पाहिजे आणि कुणी प्लीज सापांना दगडं घालू नका. हा कोबरा कुणी दगडं घातलेत मी नाव सांगत नाही, कुठं रेस्क्यू केलाय कॉल करत नाही, फक्त माझी नम्र विनंती आहे की कोणी याला जखमी करू नका. हा जखमी झालेला होता, आता हा पर्यावरणात जाण्यासाठी सुसज्ज झालेला आहे आणि तो थोड्याच वेळात मी पर्यावरणात घालवतोय. तुम्ही पहा, तिची झालेली जखम दाखवतो, जरा कॅमेरा दे. आणि अशा रीतीने तो पर्यावरणात चाललेला आहे. तो बघा कसा गेलेला आहे पर्यावरणात. तिकडं आला, इकडच्या साईडला, आणि तो त्याच्या आदिवासात गेलेला आहे अशा रीतीनं कोबरा. आणि प्रत्येकाला नम्र विनंती आहे की सापांना पर्यावरणात चांगल्या रीतीनं जगता आलं पाहिजे आणि माणसाचा धर्म आहे की सापांचा प्राण वाचवला पाहिजे. आणि अशा रीतीनं तो पर्यावरणात गेला.